नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आदिवासी आरक्षणात इतर कोणत्याही जातीचा समावेश करू नये अशी मागणी करत विधानसभेचे उपसभापती नरहरी झिरवाळ यांच्यासह अनेक आदिवासी आमदारांनी मंत्रालयातून जाळीवर उड्या मारल्या. त्यामुळे मंत्रालयात मोठा गोंधळ उडाला होता. राज्यात गेल्या अनेक वर्षांपासून धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी होत आहे. त्या दृष्टीने हालचाली सुरू होत्या. अशातच राज्यातील सर्वपक्षीय आमदारांनी धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करण्यास विरोध केलाय. दोन दिवसांपूर्वी हे सर्वपक्षीय आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला गेले होते. अनेक तास वाट पाहिल्यानंतरही मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांची भेट घेतली नसल्याने हे सर्व आमदार संतापले होते. दरम्यान या सर्व आमदारांना जाळीतून बाहेर काढण्यात आलंय. यावेळी नरहरी झिरवळ यांचा रक्तदाब वाढला होता. अशा अवस्थेतही झिरवळ आणि सर्व आदिवासी आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी आग्रही आहेत. मंत्रालयात अनेक आदिवासी आमदार दुसऱ्या मजल्यावरील सुरक्षा कठड्यावर उतरून घोषणा देत होते. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण देऊ नये अशी मागणी आंदोलक आमदारांनी केली आहे. Bureau report, Star One Maharashtra News, Mumbai.